अनेकांचा असा समज आहे की मुस्लिम समाज हा सुरुवातीपासूनच वंदे मातरमच्या विरोधात आहे. पण हा विरोध खरंच धार्मिक आहे का, की यामागे काही वेगळे राजकीय हेतू होते? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. सध्या संपूर्ण देश Vande Mataram या आपल्या ऐतिहासिक गीताचे एकशे पन्नासावे वर्ष साजरे करत आहे. पण या उत्सवासोबतच एक जुना वादही पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नुकतेच समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी विधानसभेत हे गीत म्हणण्यास नकार दिला, ज्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापले आहे. तर हा वाद नेमका आहे तरी काय? मुस्लिम समाजातील काहींचा आक्षेप मुख्यत्वे दोन गोष्टींवर राहिला आहे. पहिले तर हे गीत म्हणजे मातृभूमीला देवी मानून तिची पूजा करणे आहे, जी एक प्रकारे मूर्तीपूजा मानली जाते आणि इस्लाममध्ये त्याला परवानगी नाही. दुसरा आक्षेप म्हणजे हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंद मठ या कादंबरीचा भाग आहे, ज्यात मुस्लिम शासकांना खलनायक म्हणून चित्रित केल्याचा दावा केला जातो. त्यामुळे मुस्लिम समाजात याविषयी अस्वस्थता होती. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा वाद स्वातंत्र्य लढ्याच्या सुरुवातीला नव्हताच. हा वाद खरा पेटवला तो एकोणीसशे सदोतीस मध्ये मोहम्मद अली जिना यांनी. त्याहूनही मोठी गोष्ट म्हणजे काँग्रेसचे नेते रफी अहमद किडवाई यांनी तेव्हाच निदर्शनास आणून दिले होते की एकोणीसशे सदोतीसच्या आधीपर्यंत जिना जेव्हा स्वतः काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्यांना वंदे मातरमच्या स्मरणार्थ उभे राहण्यात किंवा ते ऐकण्यात कोणतीही अडचण नव्हती. किडवाई यांनी स्पष्ट म्हटले होते की जिनांनी काँग्रेस सोडली ती वंदे मातरममुळे नव्हे, तर त्यांना स्वराज्याची कल्पनाच मान्य नसल्यामुळे. जिनांनी या गीताचा वापर केवळ एक राजकीय हत्यार म्हणून केला होता. जेव्हा जिनांनी हा वाद सुरू केला तेव्हा काँग्रेसने यावर तोडगा काढण्यासाठी एक समिती नेमली. या समितीत जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस आणि विशेष म्हणजे त्या काळातील थोर स्वातंत्र्य सेनानी आणि इस्लामिक विद्वान मौलाना अबुल कलाम आझाद हे होते. या समितीने एक अतिशय संतुलित निर्णय दिला. त्यांनी मान्य केले की या कादंबरीचा संदर्भ वादग्रस्त असू शकतो, पण या गीताने स्वातंत्र्य लढ्यात दिलेल्या योगदानाचे महत्त्व त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. म्हणून समितीने शिफारस केली की Vande Mataram मधील पहिली दोन कडवी ही मातृभूमीला वंदन करणारी आहेत आणि त्यात कोणत्याही धर्माच्या विरोधात काहीही नाही. त्यामुळे राष्ट्रीय कार्यक्रमात फक्त ही दोनच कडवी गायली जावीत आणि हा तोडगा मौलाना आझाद यांच्यासह सर्वांनी मान्य केला होता. इतकेच नाही तर खिलाफत चळवळीच्या काळात हिंदू मुस्लिम ऐक्याचे एक सुंदर उदाहरण पाहायला मिळते. महात्मा गांधींनी लिहिले आहे की मौलाना शौकत अली हे हिंदूंना Vande Mataram आणि मुस्लिमांना अल्लाहो अकबर अशा वेगवेगळ्या घोषणा देताना पाहून अस्वस्थ झाले. तेव्हा मौलाना शौकत अली यांनी स्वतः लोकांना आवाहन केले की आपण सर्वांनी मिळून तीन घोषणा दिल्या पाहिजेत, अल्लाहो अकबर, Vande Mataram आणि हिंदू मुसलमान की जय. यावरून हे स्पष्ट होते की स्वातंत्र्य लढ्यातील मुस्लिम नेत्यांनी या गीताला धार्मिक विरोधाचे नव्हे तर राष्ट्रभक्तीचेच प्रतीक मानले होते. आणि हो, या वादाला खतपाणी घालण्याचं काम इंग्रजांनीही केलं होतं.
व्हॉइसरॉय लिनलिथगोने हे गाणं मुस्लिमांच्या भावना दुखावणारे आहे असे सांगून ते थांबवण्यासाठी गुप्तपणे सूचना दिल्या होत्या, कारण त्यांना फोडा आणि राज्य करा हेच धोरण राबवायचे होते. इतिहास पाहिला तर लक्षात येतं की वंदे मातरमचा हा वाद धार्मिक कमी आणि राजकीय जास्त आहे. जिना आणि ब्रिटिशांनी याचा वापर समाजाला विभागण्यासाठी केला, पण मौलाना आझाद, शौकत अली, रफी अहमद किडवाई यांच्यासारख्या असंख्य मुस्लिम नेत्यांनी आणि विचारवंतांनी या गीताचा राष्ट्रभक्तीचे प्रतीक म्हणून सन्मानच केला. आज एकशे पन्नास वर्षानंतरही आपण देशवासियांची निष्ठा तपासण्यासाठी घोषणा लादण्याऐवजी महात्मा गांधींनी सांगितल्याप्रमाणे एकमेकांच्या भावनांचा आदर करत संवादाचा आणि सामंजस्याचा मार्ग स्वीकारायला हवा. सध्या सुरू असलेल्या या वादावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.